काही सण आणि पदार्थ यांचं नातं अतूट असतं. होळी म्हटलं की पुरणाची पोळी, संक्रांतीला तिळाचे लाडू, तसं गणेश चतुर्थीला मोदक हे समीकरण इतकं घट्ट आहे की गणपती बाप्पाच्या नुसत्या स्मरणानेही 21 मोदकांचं ताट डोळ्यासमोर येतं. गणेश चतुर्थी, संकष्टी, विनायकी, एकादशी निमित्ताने मोदक पाहिजेतच. इसवी सन 750 ते 1200 या दरम्यान वर्णिल्या गेलेल्या काही पदार्थांमध्ये या उकडीच्या मोदकाचे धागेदोरे सापडतात. खोबरं न वापरता इतर वेगळी सामग्री वापरून गोड सारणाने तयार केलेल्या एका पदार्थाची कृती मोदकाशी मिळती जुळती आहे. यावरून असं म्हणता येईल की विविध पदार्थांच्या पाककृतींच्या मिश्रणातून आत्ताच्या मोदक नामक पदार्थाचं रूप सिद्ध झालं असावं. मोदकाचा बाह्य आकार निश्चित आहे. आतलं सारण आपापल्या आवडीनुसार बदललं जातं. मोदक वळता येणं ही कला आहे. पाककलेत सुबकपणाचा निकष ठेवला तर मोदक आपली छान परीक्षा घेतो. महाराष्ट्रात प्रत्येक घरात मोदक बनतात, पण योग्य ती उकड, गोलसर पारी, कंजूसपणा झळकेल एवढं कमीही नाही आणि मोदकाला मोडेल इतकं जास्तही नाही असं सारण. रेखीवपणे जुळत जाणाऱ्या पाकळ्या आणि अखेर तो कोचदार तुरा, हे सगळ्यांनाच जमत नाही. काही घरात लाडवाचा भाऊ शोभेल असा तो गोल गोळा बनतो, तर काही घरात एक एक पाकळी मोजून घ्यावी इतका तो देखणा दिसतो. तुपाच्या धारेत भिजलेला मोदकाच्या आतलं सारण सांभाळत घेतलेला घास जी अनुभूती देतो त्याने पोटच नाही तर मन देखील भरतं. म्हणूनच खऱ्याखुऱ्या अर्थाने तो मोद आनंद देणारा मोदक असतो.